आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
Done करा.
गुरुदेव, आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सर्व पक्षीय आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने एका बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, काय निर्णय झाले, काय सांगा?
सुभेदार रामजी आंबेडकर नगर इथं तथागत बुद्धाच्या पुतळ्याची जी विटंबना 2 फेब्रुवारी रोजी केली गेली, त्या संबंधानं 8 तारखेला निदर्शनं लावली होती. पोलीस प्रशासन अजूनही झोपा काढते किंवा पोलीस प्रशासनाचा त्या समाजकंटकांना पाठिंबा असेल कदाचित, म्हणून अद्यापही ते समाजकंटक सापडले गेले नाही, त्यांना अटक केली गेली नाही. बौद्धांवर अत्याचार सतत वाढत आहेत आणि हे सगळं लक्षात घेता येत्या 7 मार्चला आंबेडकरी समाजाच्या वतीनं आंबेडकरी समाजातले पक्षाचे जे काही पक्षविरहित सगळे गट तट एकत्र येऊन सगळा समाज एकवटून 7 तारखेला भव्य असा मोर्चा हा भडकल गेट ते विभागीय आयुक्त कार्यालय असा नेला जाणार आहे. आंबेडकरी समाज हा झोपलेला नाही, तो जागा आहे. अन्यायाच्या विरोधामध्ये अतिशय ठोशाला ठोसा देऊ शकतो अशा पद्धतीची भावना निर्माण करण्यासाठी हा मोर्चा आहे. दुसरं असं की औरंगाबाद महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना राहुल साळवे आणि दीपक वगैरे सगळी मंडळी जाऊन भेटली आणि हर्सुल टी पॉईंटला तथागत बुद्धाचा पुतळा बसवावा, अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि त्याचा पुरस्कार करण्यासाठी ही मंडळी भेटली. परंतु अतिशय धटिंगलपणानं जी श्रीकांत वागले आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तथागत बुद्धाचा पुतळा हा बसवला जाणार नाही, जणू काही जी श्रीकांत याच्या बापाची ही जागिरी आहे. आणि म्हणून जी श्रीकांतला सुद्धा स्वतः वाटलं पाहिजे की आता पुतळा बसवला पाहिजे सन्मानानं, काय नाहीतर आपली काही खैर नाही, या पद्धतीचाही तो मोर्चा राहील. रतनकुमार पंडागळे हे आंबेडकरी चळवळीतले जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, भ्याड असा हल्ला झाला, हे हल्लेखोर सुद्धा अजूनही अटकेत नाही आहेत. त्यांना हद्दपार केलं जावं जिल्ह्यातून, ही भूमिका सुद्धा म्हणजे आंबेडकरी चळवळीतल्या एखाद्या नेत्याचं 25-30 वर्षापूर्वी नाव काढलं तर अख्खा समाज घाबरत होता. अशा नेत्यावर भ्याड असा प्राणघातक हल्ला करणं याचं धाडस होऊ कसं शकतं? आणि म्हणून त्याही आरोपींना जिल्ह्यातून हद्दपार करावं, तात्काळ अटक करून हद्दपार करावं, अशी हे आम्ही भूमिका घेणार आहोत. आणि म्हणून आंबेडकरी समाज हा खवळून उठला तर तो हिमालय सुद्धा उलटून टाकू शकतो, एवढी शक्ती त्याच्यात आहे, हे या मोर्चातून आम्ही सिद्ध करणार आहोत.
किती लोकसंख्या असेल आणि हा मोर्चा कुठून कशा पद्धतीने येईल, का स्वरूप कसं असेल?
किती लोकसंख्या असेल हे आता नाही सांगत मी, पण रस्त्यावर लोक येतील आणि त्या मोर्चाची धास्ती पोलीस प्रशासन आणि प्रशासन घेईल, इतका तो भव्य दिव्य राहील.
मोर्चाचा मार्ग कसा असेल?
मोर्चाचा मार्ग हा भडकल गेट, आमखास मैदान ते विभागीय आयुक्त.
2 फेब्रुवारीला सुभेदार रामजी आंबेडकर नगर हर्सुल परिसर या वसाहतीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची काही समाजकंटकाकडनं विटंबना झाली. त्या निषेधार्थ हा 7 तारखेला पूर्ण आंबेडकरी चळवळीच्या समूहाच्या वतीने भव्यदिव्य असा मोर्चाचं आयोजन आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही ज्या काही दलित वसाहती आहेत त्या पूर्ण वसाहतीमध्ये कॅम्पनिंग करणार आहोत. तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची विटंबना झाली आहे या संदर्भाने, तसेच तथागत गौतम बुद्धांचा पुतळा हा जळगाव टी पॉईंट या ठिकाणी बसवण्यात यावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, स्थायी समिती सभापती रतनदादा पंडागळे यांच्यावरती जो जातीवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्याचे आरोपी आज मोकाट आहेत. या मागणीसाठी ह्या मोर्चाचे नियोजन आम्ही करत आहोत. तसेच पूर्ण बौद्ध विहारातील उपासक उपासिका जे या जिल्ह्यामध्ये स्वतःला बौद्ध म्हणून घेतात जे नियमित बौद्ध विहारामध्ये वंदना घेण्यासाठी जातात त्यांनाही आम्ही सांगणार आहोत की या विहाराची संरक्षण करणे, तथागत गौतम बुद्धांच्या विहारांचं संरक्षण करणे ही जिम्मेदारी आपलीच आहे, ही जबाबदारी आपलीच आहे. फक्त आपण बौद्ध वंदना घेऊनच आपण बौद्ध आहोत असं सिद्ध होत नाही, तर हे संरक्षण करण्याची जबाबदारी जेवढी आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची आहे तेवढी या समाजातील शेवटच्या घटकांची सुद्धा आहे. अशा आशयाचे पत्र तयार करून आणि त्या संदर्भाचे पत्रक वाटप करून त्या ठिकाणी कॅम्पनिंग करून लाखोच्या संख्येने या ठिकाणी सहभागी होण्याचं आव्हानसुद्धा आम्ही या ठिकाणी करत आहोत.
7 मार्च रोजी जो ऐतिहासिक मोर्चा या शहरामध्ये निघणार आहे, त्या मोर्चाचे विषय हे अगदी समाजाच्या अस्मितेचे आहेत. कारण बौद्ध मूर्तीची विटंबना असेल, त्यातील आरोपी अद्यापर्यंत प्रशासनाने अटक केलेली नाहीत. अनेक वर्षापासून समाजाने हर्सुल टी पॉईंट येथे बौद्ध मूर्तीची बसवण्याची जी काही मागणी केलेली आहे तिला प्रशासनाकडून, प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडून होत असलेला प्रचंड विरोध, त्यानंतर ज्या स्लम वसाहती आहेत त्या ठिकाणी प्रशासनाने बिल्डराला हाताशी धरून त्या वसाहती बिल्डरांना देऊ केलेल्या आहेत पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली. त्याविरोधी भूमिका या मोर्चामध्ये मांडल्या जाणार आहे. तसेच विविध सामाजिक प्रश्न व या प्रश्नांना घेऊन त्यांना वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा असेल व हा मोर्चा एवढा भव्यदिव्य असेल, कारण आम्ही प्रत्येक आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन सर्व नागरिकांना या मोर्चात येण्याविषयी संपर्क करणार आहोत. अनेक पक्ष संघटना ज्या आंबेडकर चळवळीत काम करतात त्यांना या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणावर आम्ही पाठिंबा मिळवणार आहोत. प्रत्येक चळवळीतल्या नागरिकाला सोबत घेऊन, प्रत्येक माता भगिनीला सोबत घेऊन आम्ही या मार्चचं आयोजन करणार आहोत. हा मार्च संपूर्ण आंबेडकर चळवळीच्या वतीने असेल, हा समाजाचा मार्च असेल, समाजाच्या न्याय हक्कासाठी असेल व हा मार्च आम्ही 100% यशस्वी करून दाखवू. यासाठी सर्व समाजाने एकत्र येण्याची गरज आहे. सर्व सामाजिक विषयी या मार्चमध्ये घेतले जाणार आहेत. जसे आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांवर जे काही प्रस्थापित इथल्या मनुवादी व्यवस्थेने केलेले हल्ले असतील त्याविरोधी हा मार्च असणार आहे. जसे गंगाधर गाडे साहेब असतील, पंडागळे साहेब असतील, अनेक जे नेते आहेत त्यांच्यावर होत असलेले हल्ले, त्यांच्यावर होत असलेला अन्याय याविरोधी हा मार्च असणार आहे. अनेक सामाजिक विषय जसे आता मालमत्ता करामध्ये प्रचंड झालेली वाढ, सर्वसामान्याचे मुद्दे यामध्ये घेण्यात येणार आहेत. झोपडपट्टीवासियांना PR card देण्यात यावे, अशा विविध मागण्या या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनासमोर मांडणार आहोत. त्याकरिता हा मार्च असणार आहे.
या होणाऱ्या मोर्चासाठी आपण प्रशासनाची परवानगी घेतली आहे का आणि त्यांनी परवानगी नाही दिली तर आपण काय?
नाही दिली तरी
या मार्चसाठी आम्ही अद्यापपर्यंत प्रशासनाची परवानगी घेतलेली नाही. उद्या आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ मिळून माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेणार आहोत व त्यांना परवानगी देण्याविषयी मागणी करणार आहोत व जर पोलीस प्रशासनाने या मोर्चाची परवानगी दिली नाही तरी हा मोर्चा होईल हे एवढं सांगतो.